चला, आम्ही पिकनिकला चाललेले आहे माझ्या सासरच्या. तर मला मुलगी सोडायला आलेली आहे कल्याण कल्याण स्टेशनला. आता मी चाललेली आहे, मला सोडायला आलेली आहे. आणि ही माझी सुरुवात आहे आत्ताची. तीन तारखेला रात्री गावावरून बस आहे. मी आता कल्याणावरून निघाले, दीड वाजलेला आहे. चल, गुड बाय.
बाय.
मी आले घरी माझ्या. बघा, साफसफाई केली, सगळं वरचं जाळं वगैरे काढलं, त्याच्यानंतर कचरा वगैरे काढला, सगळं साफसफाई केली. आठ साडेसातला आली मी आणि साफसफाई करून घेतली, लादी वगैरे पुसून, किचन वगैरे. बाकी काय मी झाकलेलं वगैरे काही काढलं नाही आहे, कारण मला सोमवारी निघायचं आहे लगेच, भजन आहे, त्याच्यामुळे पिकनिकसाठी मी आलेले आहे. माझ्या सासरची पिकनिक. दरवर्षी आमचा फंडा असतो तो हळदी कुंकासाठी आम्ही काढतो आणि पिकनिक. तर आता आम्ही सा दहा साडेदहाची गाडी आहे. मी चपाती भाजी आणलेली आहे आणि हे बघा, चपाती भाजी खात आहे आणि चिकन दिलेलं आहे जाऊबाईनी माझ्या. एक नणंद पण समोरचे जेवायला बोलत होत्या, म्हटलं मी चपाती घेऊन आली. वहिनीने मी सुकट दिली बनवून. सुकट आज बुधवार, सुकट फ्राय घेऊन आले कल्याणवरून, वहिनीने दिलेली. मी चिकन दिला जावेनी आणि एक नणंदबाई उद्या डब्बा घेणार आहेत सकाळचा, चपाती. आम्ही असं मी आता जेवते आणि साडेदहाला निघणार आहोत. आता नऊ वाजले, या जेवायला. उद्या सकाळी तुळजाभवानीला पहिल्या जाणार आहोत. आंघोळ वगैरे करून हॉटेल घेणार. सकाळी ब्रश आंघोळ करून मग तुळजाभवानी ओटी भरायला जाणार आणि मग तसा पुढचा प्रवास. हे माझं घर गावचं. जेवायला या. चिकन दिलं एका जावेने आणि वहिनीने सकाळी मला सुकट दिली बनवून.
पहिल्या बहिणी हा माझ्या ह्या. चला, आमची आता पिकनिक चाललेली आहे पाटणस गावामधून माझ्या सासरकडून.
अक्कलकोटला.
अक्कल कोणतं कोणतं ठिकाण सांग?
अक्कलकोट, पंढरपूर, गाणगापूर,
परत मोरगावचा गणपती, जेजुरी आणि मिनी बालाजी.
चला, आम मिनी आमची दरवर्षी पिकनिक जाते.
मंदिरात जात आहेत बायका, चल. हो चला.
चला चला.
आपण अर्धे मंदिरात जातात, अर्धे
हो काय, मग जाऊ दे, जाऊ दे, आपण राहू.
चला ना.
जाऊया.
चला जा. मग येऊ मी जाऊन पटकन. चला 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 मंदिरात.
Happy journey.
Thank you.
Journey, bye.
Bye.
ए बाई, हा बरं घे.
चला, आम्ही आता देवीला गाराणे घालायला चाललेलो आहे सोमजाई मातेला. हा, गेल्या वर्षी नव्हते, म्हटलं या वर्षी. गेल्या वर्षी चार पाच वेळा आले ते बघून ना. हा आमचा पुजारी हा विन मनोज.
तिथे एक उदबत्ती घेऊन लावा. म्हणजे लावा. हे बघ, हे बघ. गावाला बॅगा कुठे घेऊन जातात?
ह्या वर्षी ते मेंबर वाढलेत ना.
जशी आम्ही चाललेलो आहे तसंच आम्हाला रिटर्न येऊ दे.
आई आम्हाला जशी नेणार तशी घेऊन येणारी तूच आहेस. सोमजायचे भैरीचे चांगले. हर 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 महादेव.
सोमजायचे भैरीचे चांगले. हर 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 महादेव. सोमजायचे भैरीचे चांगले.
हर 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 महादेव.
चला बस.
ही बॅगा माझी अजून लाजतेच काय? ह्या येतात तर जागा नाहीये. बॅगा ह्या एवढ्या मोठ्या तोंडाला लागतायत. भेटते का तुला जागा? मला
शुभ्रा, आलीस का? आलीस ताप द्यायला?
इकडे तरी सेल्फी
ए, म- मध्ये ए जेवण लोक आली पाठी. या ना, मी मध्येच बसले.
अरे जागा
ही आडवी कशा टाकली? उभी टाकायची ना, म्हणजे जागा अजून एक बॅग राहील.
ह्या सगळ्याच बॅगा आडवी नाही ना राहणार.
अगं अपेक्षा,
तेजू कुठे? अपेक्षा हे सगळे फुल झाले. हो, आणि त्या चौघी बसणार कुठं? ए शीतल,
thank you.
चार बॅगा अजून बाकी आहे. बॅग फुल झाले. काय बॅगा घेऊन कोण सीटवर बसले नाही.
बघा आमच्या महिलांची केवढी चवचव चालू आहे.
मग किती आहेत?
आणि चार बॅगा घ्यायच्या का अजून?
जाग्यावरती बसले तरी तोंडाचा बाजार कमी नाही.
आता समज दोन पुढे आहेत, एक इथे आहे.
आणि मग विशाखा आहे अजून. मग जा पुढे, पुढे चार आहेत.
मोरया.
ए शीतल, मग तू ये माझ्यासाठी. बॅग आहे ना.
चॅनल खोलायचा आणि मग व्हिडिओ बघा.
बाय.
हा.
आता ती बॅग माझी द्या.
बाकी बॅग राहू दे ना तर. फक्त ना हातातली आहे ना पाणी बिणी.
तू चाललीस आता.
हा तेव्हा करूया.
ज्वालाताईंच्या बाजूला नाही तर प्रिया वहिनींच्या बाजूला कुठेतरी बसा. आणि सोनी, मग तू काम कर, तू भाभीला घे तुझ्याकडे.
शीतल जाऊ दे तिकडे.
अरे अरे सोनी, विशाखा बसेल ना बाजूला. हा, विशाखाला घे तिथे.
जागा ठेव.
कुणाला?
नाही आहे ना तिथे मला, नाही तिथे आहे ना.
शेतात.
नाही मला आहे ना तिथे मध्ये.
त्यांना बाल्कनीत पाहिजे.
अहो तिथे मस्त आहे उलट.
उद्या त्यांना त्या आमच्या ह्याच्यातल्या आहेत कॅटेगरीमध्ये. ए
अहो नाही आहे ना.
दाखव नवीन बसवले,
हा ह्या बघा, ह्या बघा माझ्या नंदा.
नवीन बसवले.
बस.
हो.
अरे देवा, हे अरे आई ना ना आता फोटोला दिसली, जागेला नाही दिसली. हा? नको ना, आहे ना मला. अहो अहो आहे ना. अहो नाही आहे, आरामात आहे ना. शपथ न शपथ आहे आरामात. नाही छान आहे जागा रे, तर आले असते ना. अहो इथे इथे समोर इथेच आहे मी. लांब कुठे आहे?
मांडीवर घेताय मांडीवर.
नाही त्यांना म्हणा तुम्ही मागे या, तिथं बसा त्यांच्या इथे खिडकीत, वंदना त्यांच्या इथं.
हाय. काढायचं तोंडावर.
कोण समजणार कसं कोण आहे ते.
तोंड बांधू नका, अजिबात तोंड बांधू नका.
हा
युट्यूबला व्हिडिओ येणार आहे.
मग चेहरे दिसले पाहिजे रे. काय म्हणताय?
येईस तोपर्यंत. कुठं कशाला आम्ही लाईन.
आता बोल ना. Good morning. सर्वजण आता उठले आहेत.
मामी बाजूला लावायला घ्या, सांगा म्हणायचं बाजूला लावा शेताला. ताई सांगा.
Good morning. अजून तेवीस किलोमीटर आहे तुळजापूर. ते आता किती वाजता पोहोचताय? सकाळचे नऊ पन्नास झालेले आहेत आणि आम्ही तुळजापूरमध्ये आहोत. सर्वांचा चहाचा टाइम झालेला आहे.
फोटो रुमाल फोटो टाकू जाऊ.
हम्म.
घ्या घ्या घ्या.
किती टाइम झालेला आहे सगळं.
तिकडे झाले ना, तिकडे जाईल. तिकडे चहा घेतली.
चहाची गडबड चालू आहे सगळ्यांची. पाटणोस ग्रामस्थ महिला. आम्ही आता मंदिराकडे जात आहोत. मग मी इथे बस पार्क केलेली आहे आणि आम्ही आता इथून तुळजापूर मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे हा समोर भवानी भक्त निवास मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तुळजाभवानी मातेच्या लाईनमध्ये उभे आहोत आणि साडेदहा झाले सकाळचे. आमचं पहिलंच दर्शन. रात्री आम्ही साडेदहा अकराला बसलो आणि आमचं पहिलंच ठिकाण आहे तुळजाभवानी माता. आईचं दर्शन घेऊन म्हटलं पुढचा प्रवास करूया.
आपल्या बायकाला ना हा राहिलाय तो काय ए सोने ताई ना
के जाना नहीं तू काही हार के.
असं करा.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग, पैठणीचा गोल ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा गोल ग.
स्माईल बोल. आता स्माईल द्या ना मोठी.
Hi bye.
Shweta Kalamkar टाकायचं, सगळं दिसणार. तुळजाभवानी मंदिर. हे तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. व इकडे बाहेरच्या बाजूला.
तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. आतमध्ये कॅमेरा घेऊन देते. इथे भंडारा असतो का विचारा ना पुढे, भंडारा असतो का? तुळजाभवानी मातेचा गाभारा आहे हे.
आई त्यात आल्या जात नाही.
चला इथून. या नगारा बघूया. या चला नगाऱ्याच्या इथे.
ज्वाला आणि शीतल वगैरे कुठे आहे?
हा एक पैसे टाका ना तिथे, एक दोन रुपये एक दोन रुपये. हा, लवकर टाका.
मंदिराचे फोटो काढले का? काढलेत ना? नंतर आम्हाला पाठवा.
इकडे बघा पहिलं. काय कर?
मंदिराचे फोटो काढले? काय केलं?
हा, शूटिंग घेतली, फोटो नाही काढले.
पैसे टाकले वीस रुपये सुट्टे द्या. रांजणगावला मी आणि आम्ही दोघी जणी शोधतोय शोधतोय आमच्या पण मागणं आले. आता बघ एक तरी आहे का? एक तरी आहे का? आणि ते आणि ह्या आणि ते आपली जाऊबाई कुठे?
फ्लावर घ्या.
तिकडचा रस्ता दे.
हा.
ए, जास्त नको सांगू पण.
आम्ही अक्कलकोटला आता दर्शन झालं आमचं, सॉरी तुळजाभवानीचं दर्शन झालं आणि आम्ही आता जेवण करायला बसलेलं आहे.
हे आमचं पण काढ.
अक्कलकोटला जात आहोत.
धर आगे. सगळ्यांचे काढ ह्या मोबाईल मध्ये.
वाडाचे फोटो अजून आहेत आपल्या जेवणाचे.
आम्ही सर्वजणी आता तुळजापूरचं दर्शन आमचं झालेलं आहे आणि आम्ही आता चाललेलं आहे जेवण वगैरे करून. आता चार वाजले, साडेचार, गाणगापूरला चाललेलं आहे आणि वस्ती आमची अक्कलकोटला आहे. सर्व मंडळी आता जेवण करून झोपी जात आहेत. चला, आता आमचा पुढचा प्रवास गाणगापूर आणि अक्कलकोट.